आता पाहूयात उर्वरित फास्ट बातम्या. मुंबईसह कोकणाला शक्ती चक्रीवादळाचा इशारा देण्यात आलाय. 7 ऑक्टोबरपर्यंत कधीही वादळ धडकण्याचा वेधशाळेचा अंदाज आहे. Mumbai, Thane, Palghar, Raigad, Ratnagiri आणि Sindhudurg ला वादळाचा इशारा देण्यात आलाय. ताशी 45 ते 55 किलोमीटर वेगानं वारे वाहू शकतात. 5 ऑक्टोबरपर्यंत समुद्र खवळलेला आहे, त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रामध्ये जाऊ नये असं आवाहनही करण्यात आलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
राज्यातल्या काही भागांमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि त्याच वेळेला साधारणपणे अरबी समुद्रामध्ये आणखीन एक संकट घोंगावतंय, ते म्हणजे शक्ती चक्रीवादळाचं. अरबी समुद्रामध्ये असलेले हे चक्रीवादळ आणि त्यामुळे साधारणपणे राज्यातल्या किनारपट्टी भागामध्ये याचे काही परिणाम जाणवतील असं म्हटलं गेलेलं आहे. Raigad, Ratnagiri, Sindhudurg हे Konkan आतले प्रमुख जिल्हे, त्यासह Palghar, Thane, Mumbai इथल्या किनारपट्टी भागांमध्ये मुसळधार पाऊस या काळामध्ये होऊ शकतो असं म्हटलेलं आहे. आत्ताच्या घडीला जर आपण बघितलं तर मी Konkan आतल्या किनारपट्टी भागामध्ये आहे आणि इथं आत्ताच्या घडीला वातावरण तसं म्हटलं तर शांत आहे. अर्थात ढगांची दाटी काही प्रमाणात आपल्याला किनारपट्टी भागामध्ये दिसून येते, पण पावसानं मात्र विश्रांती घेतलेली आहे. काही वेळेला हा पाऊस रिमझिम किंवा रिपरिप बरसताना दिसून येतो, पण असं असलं तरी किनारपट्टी भागांमध्ये काळजी घ्या, सतर्कता बाळगा असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, Abp majha.